जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
बोलवायचं म्हटलं आमच्या गाडीची पार्किंग तिकडं करावी लागते. भगवान विष्णूला बोलवायचं म्हटलं गरुडाची पार्किंग व्यवस्था करावी लागते. भगवान शंकराला बोलवायचं असेल तरी त्यांच्या नंदीची पार्किंग व्यवस्था करावी लागते. पण मी म्हणतो गणपतीला बोलवायचं असेल तर पार्किंगची गरज आहे का? गणपती बाप्पाला जर बोलवायचं असेल तर गणपती बाप्पाच्या अगोदर वाहन आत जाते, म्हणजे उंदीर मामा. उंदराला सुद्धा अर्थ आहे हो, त्या वाहनाला सुद्धा अर्थ आहे. काय काय म्हणतील, काय बोलता महाराज, वाहनाला काय अर्थ आहे? अहो सगळ्या शेतकऱ्याचा माल खाऊन टाकला ना त्या उंदराने. इथं काही व्यापारी असतील, ते म्हणतील आमचे गोडाऊनचे गोडाऊन कुडतडून टाकले त्यानं. इथं काही श्रीमंत मंडळी असतील, ते म्हणतील आमच्या नोटा कुडतडल्या त्यानं, नाही का नोटा. आणि त्याला तुम्ही महत्व देता त्या उंदराला. त्या उंदराला सुद्धा महात्म्य आहे. ते गणेश पुराणामध्ये आपण पाहतो का, गणपती बाप्पाचं जे वाहन आहे ते उंदीर. तिथं असं लिहिलंय त्या उंदराकडून काय घ्यायचंय, उंदराकडून हा भाव घ्यायचा आहे. उंदीर कधी शांत बसलेलं पाहिलं का तुम्ही? उंदीर शांत बसतच नाही, ते काही ना काही उद्योग करत राहतो. <laughs> नाही बाकी बोट कुडतडते, कपडे कुडतडे, पण सोनं नाही कुडतडत त्या. <laughs> इथं सोन्याचा आमदार बसलाय आमचा. <laughs> म्हणजे भीती वाटते ना गणपती बाप्पा ते कुडतडतील म्हणून. पण एक लक्षात राहू द्या, गणपती बाप्पा काही ना काही कुडतडत राहतो, काही ना काही उद्योग करत राहतो. त्याच्यातून हे घ्यायचं आहे, जीवनात ज्याला मोठं व्हायचंय त्यांनी शांत कधीच बसायचं नाही, काही ना काही उद्योग करत राहायचं. तो जीवनामध्ये मोठा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून काल गण गणेश जयंती झाली, महाराजांचं कीर्तन झालं गणेश जयंतीचं. गणपती बाप्पांच्या प्रत्येक कृतीला अर्थ आहे आणि अशा गणपती बाप्पांच्या जयंतीच्या प्रित्यर्थ हा उत्सव आहे. अभंग श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. काय आहे, जसं राजकारणात खाते वाटप आहे तसं परमार्थातही खाते वाटप आहे. थोडं घेऊन दे, परमार्थातही खाते वाटप आहे. मी ना खातं सांगतो कोणाकडे ते तुम्हाला पाठ आहे, खाते मी सांगतो कोणाकडे ते तुम्हाला पाठ आहे. ज्ञानमंत्री, ज्ञानाचं खातं, शांतीचं खातं, वैराग्याचं खातं आणि प्रेमाचं खातं. वारकरी संप्रदायाने ज्ञानाचं खातं कोणाकडे दिलंय? ज्ञानोबारायांकडे. ते आमच्यासारखं आळंदीला शिकले आणि पुन्हा ज्ञानी झाले असं नाही.
उपजताची ज्ञानी हे वर्म जाणुनी आले लोटांगणी चांगदेव. ज्ञानोबाराय उपजताच ज्ञानी आहेत, म्हणून ज्ञानाचं खातं ज्ञानोबारायांकडे, शांतीचं खातं श्री संत एकनाथ महाराजांकडे, वैराग्याचं खातं माझ्या जगद्गुरु तुकोबारायांकडे, तुकोबारायांकडे वैराग्य. आणि प्रेमाचं खातं कोणाकडे असेल तर ते नामदेव महाराजांकडे. पंढरी रायाचा तू प्रेम भांडारी असं वाक्य आहे नामदेवरायांना. प्रेम भांडारी येते. नामदेवराय जर चालायला लागले ते पा तिथं फोटो आहे, ते पाठीमागं भगवंत पाठीमागं चालायचे. नामयाचे पाठी चाले केशिराज लागावया रज चरणीचे. प्रेमाचं खातं नामदेव महाराजांकडे. एकदा आळंदीवरून, आपण आळंदीला येणारी मंडळी, आपली धर्मशाळाच आहे आळंदीला, मग तुम्ही ना आम्ही शेजारीच आहे म्हणून शेजार धर्म पाळावा लागतो हे. मग आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूर पंढरपूरला आले. नामयाचे भेटी ज्ञानदेव आले, लोटांगण घातले नामदेवे, देऊन या लिंगन प्रीतीच्या पडीभरे पूजिले आदरी यथाविधी. माऊली अहो आषाढी वारी नाही, कार्तिक वारी नाही, मध्येच कसं काय येणं केलं? जरा काम काढले तुमच्याकडे. काय काम? तुझे संगतीचे नित्य सुख घ्यावे, सार्थक करावे देहाचे या. तुमच्या संगतीमध्ये तीर्थयात्रा करण्याची अपेक्षा आहे. पूर्वीच्या काळामध्ये होतं ते पायी तीर्थयात्रा घडो, देह संतादारी पडो. आता पायी नाही, मग लक्झरीने तीर्थयात्रा घडो, देह हायवेवरी पडो. मग लक्झरीने गेल्यावर कुठं पडेल मग? पूर्वीच्या काळी. मग ते ज्ञानोबारायांना नामदेवराय म्हटले, माऊली खाली बसा असं म्हणले. तिकडं नका भाऊ, तिथलं सांगतोय. खाली खाली बसा म्हटल्याबरोबर माऊली खाली बसले. माऊली कालच देव मला म्हटले की नामा तू पंढरपूर सोडून जायचं नाही, आणि मी म्हटलंय की मी पंढरी सोडून जाणार नाही. पण आता तुम्हाला नाही म्हणता येत नाही ना, तुम्ही एक काम करा ना. काय? नामा म्हणे स्वामी विठोबासी पुसा, आज्ञा दिल शिरसा वंदिन मी. त्यांनी जर आज्ञा दिली तर मग येतो तीर्थयात्रेला. ज्ञानोबाराय गालातली गालात हसले. नामदेवराय फार हुशार आहे, ह्याला माहिती देव आज्ञाच देत नाही म्हणून. बरं चला, आता जे पंढरपूरला गेले त्यांनी तिथलं चित्र डोळ्यासमोर आणा. ते सोळा खांबी दगडी मंडप, ते गरुड खांब, तिथून ना नामदेव आपलं ज्ञानोबाराय आतमध्ये गेले आणि नामदेवराय गरुड खांबाजवळ थांबले मागून खुणवायला.
म्हणजे पाठवू नको म्हणून. पण देवाने आपली ती नासिकाग्र दृष्टी, तिकडचं कुठं दिसतंय, जवळ कोण आलंय ते. नामदेव आपल्या ज्ञानोबारायांनी दर्शन घेतलं. माऊली अहो आषाढी नाही, कार्तिकी नाही, मध्येच कसं काय आले? ज्ञानोबाराय म्हटले, पांडुरंगा मी मागायला आलोय. मागायला? आणि तुम्ही काय मागायचंय ते मागा माऊली, एका क्षणात देतो मी. ज्ञानोबाराय म्हटले नक्की देणार, नक्की देणार, आणि दे वचन चल. भगवंतानी वचन दिलं आणि ज्ञानोबारायांनी आपले हात जोडले, मला बाकी काही नाही पाहिजे, मला तीर्थयात्रा करायची. मग काय क्रेडिट कार्ड देऊ का तुला, काय एटीएम देऊ, काय पाहिजे ते सांगा. ज्ञानोबाराय म्हटले मला बाकी काही नाही पाहिजे, तुमचे लाडके लढीवाळ भक्त नामदेवराय पाहिजे. आता बघा किती प्रेम होतं त्या. नामदेव महाराज पाहिजे म्हटल्याबरोबर देव खाली उतरले. मग खाली त्या गाभाऱ्यात इथून बसून दिसेल तुम्हाला ते पंढरपूरचा गाभारा. आणि माऊलींचे दोनही दंड धरले. माऊली दुसरं काय मागायचं ते मागा माऊली, माझा नामा नाही द्यायचो मी. देव म्हटले मग वचन कशाला दिलंस? नाही पण दुसरं मागा, मला नामा पाहिजे, दुसरं मागा. सांगितलं नामा पाहिजे म्हणून. नाईलाज झाला, माऊलींचा हात धरला आणि गरुड खांबाजवळ नामदेवराय होते ना तिथपर्यंत आले. पण तिथं येईपर्यंत भगवंतानी कसं तरी स्वतःला आवरलं, स्वतःला सावरलं. पण नामदेवरायांना पाहिलं, ज्ञानोबारायांचा हात सोडला आणि नामदेवरायांचे दोनही हात धरले, दंड धरले. नामा देवा काय झालं? आणि देव बोलायच्या आधी नामदेवरायांचे आसरू, भगवंताचे आसरू बोलायला लागले नामदेवरायांना. नामदेवरायांनी आपल्या उजव्या हाताने भगवंताचे आसरू पुसले तर ते आसरू पोळले म्हणून. दुःखाचे आसरू गरम असतात, आनंदाचे आसरू थंड असतात. ते आसरू पोळले. देवा एवढं कशाचं दुःख झालंय? नामा जावं लागतंय तुला माऊलींच्या बरोबर तीर्थयात्रेला. तीर्थयात्रेला जावं लागतंय एवढं ऐकलं आणि त्या अंगावरचा जे हात होता ते चटकला नामदेवरायांनी. काय म्हणलं देवा?
तीर्थयात्रेला जावं लागतं. तू तर म्हटलं ना काल की नामा पंढरपूर सोडून जायचं नाही म्हणून. आणि मी सांगतो देवा, वतन आमुची मिरास पंढरी विठोबाचे घरी नांदनो, सेवा करू ते ते नित्य महाद्वारी, मी पंढरपूर सोडून जायचो नाही देवा. थोडं थांबशील का नाही? तुझ्या संगतीची जी अपेक्षा करतात ना त्या ज्ञानोबारायांचा विचार केलास का तू? त्या काय कोणत्या एका गावचे नगरसेवक, एका ग्रामपंचायतचे सदस्य, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर करीत असे आदर संगतीचा. ज्ञानोबारायांचा एक हात धरला, नामदेवरायांचा एक हात धरला. इथं बसून चित्र डोळ्यासमोर आणा. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये उतरले ज्ञानोबाराय नामदेवराय भगवंत. आपण नाही का चंद्रभागेत एकमेकाला आंघोळ घालत पाणी टाकतो अंगावर, भगवंतानी पाणी घ्यावं आणि नामदेवरायांच्या अंगावर टाकावं. तर असा उल्लेख आहे, त्या हातातलं पाणी टाकताना भगवंताच्या डोळ्यातलं पाणी चंद्रभागेत पडायचं. चंद्रभागेने पाहावं, का रडतात देव एवढं? नामा आता तो तीर्थयात्रेला चालला ना, नामदेवरायांचा एक हात धरला, ज्ञानोबारायांचा एक हात. पुंडलिकरायचं मंदिर माहिती आहे आपल्याला. पुंडलिक महाराजांच्या साक्षीनं नामदेवरायांचा हात धरून ज्ञानोबारायांच्या हातात दिला. ते दोनही हात आपल्या मस्तकाला लावले. ओक्सा बोक्षी देव रडले. मग नामा माऊली, तुमच्या जाग्यावर देवाचा राजा इंद्र जरी आला असताना माझा नामा नसता दिला. लाडका आहे बरं का.